नमस्कार. आज आपण एका खूप म्हणजे खूपच महत्वाच्या आणि सुंदर विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
ज्ञानेश्वरीतला नववा अध्याय, राजविद्या राजगुह्य योग.
हम्म.
आपल्याकडे यातले काही निवडक उतारे आहेत जे आपल्याला या अध्यायाचं जे मूळ सार आहे ना, ते समजायला मदत करतील.
बरोबर.
आणि आपला उद्देश हाच आहे की भगवद्गीतेत जे श्रीकृष्णांनी सांगितलंय हे सर्वश्रेष्ठ ज्ञान आणि सर्वश्रेष्ठ रहस्य ते माऊलींनी किती सोप्या, किती रसाळ भाषेत आपल्यापर्यंत पोहोचवलंय हे अनुभवायचंय.
अगदी.
चला तर मग यावर जरा बोलूया.
निश्चितच. हा अध्याय खरंच खूप खास आहे, कारण स्वतः भगवंतांनी याला राजविद्या म्हणजे सगळ्या ज्ञानांचा राजा आणि राजगुह्य म्हणजे रहस्यांमधलं सर्वश्रेष्ठ रहस्य असं म्हटलंय.
हं.
आणि ज्ञानेश्वरांची खरी कमाल ही की इतकं म्हणजे इतकं गहन तत्वज्ञान ते अगदी आपल्या रोजच्या वापरातल्या उदाहरणांमधून समजावतात.
अगदी सहजपणे. तर या नावातच सुरुवात करूया का? राजविद्या आणि राजगुह्य किती वजनदार शब्द आहेत.
हो ना.
या ज्ञानाला राज म्हणजे सर्वश्रेष्ठ का म्हटलं असेल? काय वेगळं आहे ह्यात?
चांगला प्रश्न आहे. आपल्याकडे जे उतारे आहेत त्यात स्पष्ट येत आहे याला राजविद्या का म्हणतात. तर एकतर हे प्रत्यक्षावगमम आहे.
म्हणजे?
म्हणजे याचा थेट अनुभव घेता येतो. हे फक्त असं पुस्तकात वाचून समजायचं ज्ञान नाहीये.
अच्छा, अनुभवाचं ज्ञान.
हो. दुसरं, हे धर्म्यम म्हणजे धर्माला धरून, नीतीला धरून आहे. तिसरं, हे आचरणात आणायला खूप सोपं आहे, सुसुखम कर्तुम आणि आनंद देणारं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अव्ययम.
अव्ययम.
म्हणजे ज्याचा कधी नाश होत नाही. यातून जे फळ मिळतं, जो आनंद मिळतो, तो कायम टिकतो, अक्षय आहे.
हम्म.
जगातली इतर ज्ञानं किंवा गोष्टी कशा तात्पुरत्या असतात नाही का, पण हे कायम टिकणारं.
अगदी. म्हणूनच हे ज्ञानांचा राजा, राजविद्या, हे आत्मज्ञान आहे, परमात्म्याचं ज्ञान.
ठीक आहे, हे समजलं. मग राजगुह्य, सर्वश्रेष्ठ रहस्य, हे जरासं म्हणजे विरोधाभासी नाही वाटत? जर देव सगळीकडे आहे हेच ज्ञान असेल तर मग ते रहस्य कसं राहिलं? बरोबर. हाच हाच तर यातला कळीचा मुद्दा आहे. गुह्य म्हणजे काय? गुप्त, रहस्यमय.
हं.
आता रहस्य हे नाही की देव कुठे लपून बसलाय. तो लपलेला नाहीये.
मग?
रहस्य हे आहे की तो सगळीकडे असूनसुद्धा, इतका सहज उपलब्ध असूनसुद्धा आपल्याला तो सहजासहजी का दिसत नाही, का अनुभवता येत नाही?
अच्छा.
तो आपल्या समोर आहे, आपल्या आत आहे, सगळीकडे आहे, पण तरी आपण त्याला ओळखत नाही. माऊली सांगतात ना, परमात्मा अव्यक्त रूपात सगळ्या जगात भरलेला आहे. मया ततमिदम सर्वम जगदव्यक्त मूर्तीना.
हं.
पण त्याला बघायला, त्याला अनुभवायला आपल्याला आपल्या नेहमीच्या इंद्रियांच्या तर्काच्या पलीकडे जावं लागतं.
एक वेगळी दृष्टी लागते म्हणायचं.